नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि चिंचा भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, तर आपल्याला चिंचेची कढी कशी बनवायची ते पाहायचं आहे. आणि इथे एकदम सविस्तर पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेले आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि ही चिंचेची कढी खायला एकदम अप्रतिम अशी लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, कशासोबतही खाल्ली तरीही खायला एकदम मस्त अशी लागते. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर चिंचेची कढी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला चिंच भिजत घालायची. त्याच्यासाठी मी ते एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने चिंच घालून घेतलेली आहे. नंतर आपल्याला बेसनपीठ लागणार आहे, तर हे बेसनपीठ आपल्याला असं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घेतल्यामुळे आपल्या कढीमध्ये गुठळ्या होणार नाहीत. तर त्याच्यासाठी इथे मी 3 चमचे बेसनपीठ घेतलेलं आहे आणि याला पाण्यामध्ये व्यवस्थित छान असं मी मिक्स करून घेत आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त असं हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर कढी बनवण्यासाठी मसाला काय लागणार आहे, तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या, नंतर फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे आणि सोबतच 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं मीठ घालायचं आणि याला ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मसाला बनवला ना चिंचेच्या कढीला चव एकदम मस्त अशी येते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही एकदा ही कढी बनवून पहा. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चिंच खाल्ल्याने आपल्या शरीरातील उष्णता पण भरपूर प्रमाणात कमी होते. तर आता आपल्याला फोडणी घालून घ्यायची, त्याच्यासाठी 2 पळी तेल घालून घेतलं, 1 चमचाभर मोहरी आणि सोबतच 1 चमचाभर जिरे घातलेले आहेत. मोहरी आणि जिरे आपले छान तडतडलेले आहेत. नंतर आपण वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये घालून घेतोय आणि हा मसाला आपल्याला मस्त असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतून घेत असताना पूर्ण घरामध्ये सुगंध खूप छान येत होता आणि कढी बनवून झाल्यानंतर ती मी कधी खाईन असं मला झालं होतं. तर आता कढी म्हटल्यानंतर कढीपत्ता तर येणारच आहे. तर इथे मी भरपूर असा कढीपत्ता स्वच्छ धुवून तो पण याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता याला तेलामध्ये मसाल्यासोबत छान परतून घ्यायचं आहे. हे मसाले आपले छान परतायला हवेत, त्याच्यामुळे आपल्या कढीला पण चव छान येईल. आणि नंतर इथे मी पाव चमचा हळद घालून घेते, त्याला पण छान याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे.
हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये वाटलेला मसाला होता त्याच्यामध्येच मी पाणी घेतलं आणि अशा पद्धतीने याच्यामध्ये मी हे पाणी घालून घेते. तर तुम्हाला कढी कितपत प्रमाणात बनवायची त्यानुसार तुम्ही ते पाणी घालू शकता. नंतर इथे मी मीठ घालून घेतलं आणि आपण मिक्स करून घेतलेलं बेसन पीठ ते पण याच्यामध्ये मी ओतून घेते. तर मीठ घालत असताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं की आपण मसाला वाटत असताना पण मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ हे लक्षपूर्वक आणि काळजीने घाला. आता इथं चिंच भिजलेली आहे आपली छान, याला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे हाताने. तर असं चुरून घेण्याऐवजी तुम्ही याला शिजवून पण घेऊ शकता, कसंही केलं तरी चालेल. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही चिंच आता चुरून झालेली आहे. याला गाळून घ्यायचं. तर त्याच्यासाठी मी तेच पातेलं परत घेतलं आणि एक गाळणी घेऊन याला छान असं गाळून घेते, जेणेकरून आपल्याला एकदम प्युअर असं चिंचेचा कोळ भेटेल. आणि अशा पद्धतीने याला गाळून घ्यायचं आहे. आता हे वरचं चाळणीत राहिलेलं जो चोथा आहे तो पण आपल्याला फेकून नाही द्यायचा. तर याच्याने तांब्याची आणि पितळेची भांडी एकदम छान अशी निघतात. ही चिंच तुम्ही त्याच्यावरती फिरवून नंतर घासून घेतलं तर मस्त अशी भांडी निघतात. आता हा चिंचेचा कोळ आपल्याला भेटलेला आहे, तो आपल्याला या कढीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर चिंचेच्या कढीसाठी चिंच तर आपल्याला आवश्यकच आहे, ती सर्वात शेवटी आपल्याला घालून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आणखीन थोडासा आंबटपणा येण्यासाठी मी परत त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि नंतर हे अशा पद्धतीने ओतून घेत आहे. आता तुम्हाला कढी कितपत बनवायची त्यानुसार आणि आंबटपणा किती प्रमाणात आवडतो त्यानुसार तुम्हाला इथे कढी बनवायची आहे. आणि साधारण 7 मिनिटं आपल्याला मस्त ही कढी अशीच शिजवून घ्यायची आहे, म्हणजे आपलं बेसन पीठ पण छान शिजेल आणि चिंच पण व्यवस्थित मिक्स होईल. 7 मिनिटांनंतर आपण झाकण काढून पाहूयात. तर मस्त आपली कढी शिजलेली आहे आणि आपलं बेसन पीठ तसेच चिंचेचा कोळ मसाल्यासोबत मस्त असा शिजला गेलेला आहे आणि इथं आपली ही चिंचेची कढी बनवून तयार झालेली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ही कढी खूप फायदेशीर ठरते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा चिंचेची कढी बनवून पहा. थोडीशी गार्निशसाठी किंवा चवीसाठी म्हटलं तरी चालेल. मी इथं कोथिंबीर घालून घेते आणि फायनली आता आपली ही कढी सर्व करण्यासाठी तयार झालेली आहे. दिसायला तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला पाहताच खावीशी वाटणारी आणि आपल्या आरोग्यासाठी एकदम उत्तम अशी ही चिंचेची कढी खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा.
तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.